विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असल्याने विविध मतदारसंघात राजकीय पक्षांकडून उमेदवारांसाठी चाचपणी सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात असलेल्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघावरती आता शिवसेनेनं दावा केलाय. शिवसेनेचे सदानंद चव्हाण यांनी हा मतदारसंघ शिवसेनेचाच असल्याचं सांगून पुढील आमदार हा शिवसेनेचाच असेल असं वक्तव्य देखील शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात केलंय. पाहुयात काय म्हणतात सदानंद चव्हाण.
आहे की गेले जवळजवळ 20 वर्ष आम्ही इथे एकमेकाच्या हातात हात घालून काम केलं. ज्यांनी ज्या कार्यकर्त्यांच्या बळावर ज्यांची माझ्या यशासाठी हात लागले त्यांना लक्षात आलं की मग गुहागरचा विषय येतो तर मग आमचं काय एक, आणि त्यांचं असं वाटायला आलं की आम्ही इथे निवडून देऊ शकत नाही की काय, आणि म्हणून त्यांनी एक ठरवलं स्वतःहून आपण एक मेळावा घेऊया, त्या मेळाव्यामध्ये चव्हाण साहेबांना बोलवूया आणि त्यांच्याकडनं काय ते मत जनतेसमोर मांडूया. या उद्देशानं आजचा निर्धार मेळावा झाला. आणि मला विश्वास आहे की ज्या अर्थी मी माझी नजर असते एखाद्या कार्यकर्त्यावर, म्हणून मी एक वाक्य वापरलं की या ठिकाणी उपस्थित असणारा माझ्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता, आणि अजून सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांनी बोलवल्यानंतर एवढी उपस्थिती आहे, माझं वैयक्तिक जेव्हा लोकांना साथ घातली जाईल त्यावेळी ह्याच्यात दुप्पटीहून जास्त त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची उपस्थिती राहू शकते. आणि मला त्यांच्या जोरावर, शेवटी तुमच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या जोरावर आपण लढल्या जातात. मी काय सगळ्याच ठिकाणी पोहोचू शकत नाही. माझं नाव घेऊन किंवा आमचं काम घेऊन ही मंडळी जेव्हा जनतेपर्यंत पोहोचतात त्यावेळेस तुमच्या त्याचं रिझल्टमध्ये रूपांतर होतं.
राज्यामध्ये महायुती आहे आणि असं असताना एकच आमदार होताना महायुतीचा राष्ट्रवादी काँग्रेसचा.
आनंद आहे ना, माझं काहीच म्हणणं नाही की शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशी जरी युती असली तरी सुद्धा की इथल्या एकंदरीत परिस्थिती पाहता की गेल्या जवळजवळ 15-20 वर्षाची आमच्या इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची तपश्चर्या पाहता की ह्या ठिकाणी आम्हाला आमचा नेतृत्व म्हणून आमदार सदानंद चव्हाण व्हावेत अशी त्यांची भावना आहे, ती रास्त आहे. आणि ती भावना मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवणं ही योग्य असल्यामुळे हा आजचा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. एक दुसरं म्हणजे कोणी उमेदवारी मागू नये, मी परवा म्हणतो त्याच्यामध्ये समजा राष्ट्रवादी आज आपल्यामध्ये सहभागी नंतर झाले असले, त्यांचा आमदार म्हणून ते आले असले तरी सुद्धा माझं तर मत असं आहे की इथली जी आता सरकार गेल्या 2 वर्षापूर्वी इथलं स्थापन झालं त्या सरकारमध्ये मेजॉरिटीमध्ये काय आवश्यकता नव्हती. त्यावेळेस तर फक्त शिवसेना भाजपा ही एकनाथ शिंदे गटाचीच पुरेशी होती, 160 का 161 मेजॉरिटी होती. नंतर ॲडिशनल ताकद वाढली, ह्याचा अर्थ की संपूर्ण या ज्या ज्या ठिकाणी परिस्थिती पाहून एखाद्याला उमेदवारी द्यायची तर कुठे द्यायची नाही द्यायची ठरवलं जाईल.
अजित पवार.